आदरणीय संजय मामांनी या ठिकाणी दाखवली. आणि खऱ्या अर्थानं हा कारखाना जर पुढल्याप्रमाणे चालायचा असेल तर वरनं राजकारणाचा आपल्या सत्तेची सुद्धा गरज आहे. प्रचंड कारखान्यावर कर्ज आहे. संजय मामाला आपण काय सांगण्याची गरज नाही. संजय मामा धाडशी आहेत, कारखान्याचा अभ्यास आहे, मला सुद्धा विश्वास आहे सुभाष आबां तुम्ही बरोबर असल्यावर कारखाना अत्यंत चांगला चालणार आहे. गेल्या वर्षी सुद्धा बचाव समितीच्या माध्यमातून आपण कारखाना चालू केल्यानंतर मामा 81,000चं गाळप झालं, म्हणजे कारखाना चालू होऊ शकतोय. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही गाळप यंत्रणा चालू केली होती, फक्त वाहनं मिळाली नाही. मी आदरणीय सुभाष आबांकडे गेलो होतो, अजितदादा पवार मामांनाही 4 वेळा फोन केला होता. गेल्या वर्षी सुद्धा कारखाना जर आपल्याला वाहनं मिळाली असते, पैसे वेळेवर मिळाले असते तर कारखाना गेल्या वर्षी सुद्धा लाख 1.5 लाख टनाचं गाळप झालं असतं. पण या ठिकाणी जे म्हणतात का नाही कारखाना चालणार नाही, चालू शकत नाही, कारण यांची निगेटिव्ह भूमिका आहे. आणि सातत्याने या बैठकीच्या निमित्तानं मामांशी चर्चा केली तर मामाची सातत्याने पॉझिटिव्ह भूमिका आहे की कारखाना कशा पद्धतीने चालला पाहिजे, चालवता येईल याबद्दल सातत्याने मामा पॉझिटिव्ह चर्चा करतात. त्यांनी त्यांनी काही संकल्प बोलताना सुद्धा बैठकीत सांगितले की या कारखान्याचे कर्ज आहे, हे कर्ज सुद्धा काय फार मोठं कर्ज नाही. कारखान्याची प्रॉपर्टी, संपत्ती त्याचं जर बघितलं तर 2-3 वर्षात आपण ते कव्हर करू शकतो. आणि मामांनी तर बोलता बोलता सांगितलं की माझी बाजारात पत आहे, ज्याची बाजारात पत असते त्याला कुठली बँका पैसे द्यायला तयार असतात. जे आदिनाथ कारखान्यावर जे कर्ज आहे ते कर्ज सुद्धा मी वन टाइम सेटलमेंट करून आम्ही आमच्या पद्धतीने दुसऱ्या बँकेचं कर्ज घेऊन ते वन टाइम सेटलमेंट करून कारखाना सक्षमपणे चालू, लोकांना विश्वास देऊ, चांगला भाव देऊ, अशा प्रकारची भूमिका घेतली. म्हणजे काहीतरी करायची जिद्द आहे. आणि काही जण जर आपण चर्चा केली तर कारखाना सुरूच होऊ शकत नाही, विकावंच लागेल, भंगारातच निघेल, म्हणजे निगेटिव्ह बोलणारी माणसं जास्त आणि त्यांच्या संपर्कात गेलं तर माणूस बी निगेटिव्ह होतो. त्यामुळे पॉझिटिव्ह माणसं आज आपल्याला तालुक्यात मिळाले. तसं मी तर आम्ही ज्यावेळी चर्चा झाली की हे सगळं चालू करत असताना आपल्याला भारतीय जनता पार्टीची मदत लागणार आहे, शिवसेनेची मदत लागणार आहे, विशेषतः अजितदादा पवारांची मदत लागणार आहे, आता रोहितदादांची साथ आपल्याला सुभाष आबांमुळे मिळणार आहे. त्यामुळे सगळेच लोक या ठिकाणी आदिनाथ कारखान्यासाठी एकत्र आले. आणि ही निवडणूक मित्रांनो राजकारण न करता प्रत्येकाने सगळ्याला समजून सांगितलं पाहिजे की या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यावर 25 ते 30 हजार कुटुंबाचे प्रपंच आहेत मित्रांनो तालुक्यातले. अनेक कर्मचाऱ्यांच्या नावावर 3-3, 4-4 लाख रुपये कर्ज काढले, त्यांचे सिबिल खराब झाले. ज्या कारखान्यावर कामगार कामाला होते, 30-30, 40-40 हजार पगार घेत होते, मोटरसायकलवर नवरा बायको जोडीने फिरत होते, त्याच बाईला खुरपायला कामाला जावं लागतं. अशा प्रकारची विदारक परिस्थिती आहे. 2-2 वर्ष झाले कारखान्याला लाईट नाही मित्रांनो. एवढी मोठी 250 एकर जमीन आहे, त्या जमिनीचं कशा प्रकारचं विजन नाही. 250 एकर जमीनमध्ये कशा पद्धतीने एखादा संजय मामासारखा विजन असलेला माणूस आला तर तिथं नंदनवन होऊ शकतं. आणि याच भावनेतनं आम्ही सुद्धा सगळे गट तट पक्ष सगळं बाजूला ठेवून आबा असतील, आम्ही असतील, आम्हाला एक विश्वास आहे. कारण आदिनाथ चालला म्हणजे ह्या आदिनाथ इलेक्शन निवडणूक राजकारण करायला अनेक संस्था आहेत, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, आमदारकीला झालेला आहे. पण कारखाना जर एकदा चालू झाला तर करमाळा तालुक्यातले 25 ते 30 हजार लोकांचं भाग्य उजळणार आहे. आणि हे उजळण्यासाठी आदरणीय संजय मामांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि मी विशेष आभार मानणार आहे सुभाष आबा गोळवेंचं. आम्ही 15-20 वर्षापासून एकत्र आहोत, अनेक चढ उतार बघितलेले आहेत. सुभाष आबा गोळवेंनी सुद्धा एक भावना घेतली, त्यांनी बचाव समितीच्या माध्यमातून आमचा बी बराच वेळा संघर्ष झाला, पण तरी सुद्धा शेवट आबा तुमच्याच दारात आलेलं आहे. आता सुद्धा तुम्ही आणि आमची सुद्धा सुभाष आबा त्यावेळेस एकच भावना होती, ज्यावेळेस आदरणीय रोहित दादांनी कारखाना ताब्यात घेतल्यानंतर आम्ही त्यांचा सत्कार करायला कर्जतला गेलो होतो. आम्हाला वाटलं होतं रोहित दादा आल्यामुळे कारखान्यात राजकारण बाजूला सोडून द्या, पण तो कारखाना चालू करताना दादांकडनं डिले झाला, परत विषय झाले, पण परत एकदा रोहित दादाच्या सुद्धा मार्गदर्शनाला लागणार आहे. तुम्ही आला म्हणजे रोहित दादा आलेलेच आहे. आणि मी या ठिकाणी संजय मामांना विनंती करणार आहे की तुम्ही हा जो निर्णय घेतलाय तो अत्यंत चांगला निर्णय आहे. आणि करमाळा तालुक्यातल्या जनतेला सुद्धा मी विनंती करणार आहे की पुढल्या 5 वर्षाला आपण राजकारण करू. नारायण पाटील गटाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी विनंती करणार आहे, संजय आपल्या जगताप साहेबांच्या कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना विनंती करणार आहे की या निवडणुकीपुरतं तुम्ही राजकारण बाजूला ठेवून यावेळेस संजय मामांच्या पॅनलला निवडून द्या. ह्यांचं जर आपण जर पॅनल बघितलं, मी तर काय उमेदवार नाहीये, मी काय कसं बागलगट शिवसेना आली तिच्याकडे, बागलगट शिवसेना मी म्हणत नाही, दिग्विजय बागल साहेबच म्हणतात, आता बागलगट नाही शिवसेना म्हणायचं, शिवसेना आलीच ना. आज मी पुढं पाठवले, त्यांनी मागणं ती सगळे येते. तर या ठिकाणी आपल्या करमाळा तालुक्याचं भाग्य उजळण्याचं या ठिकाणी मित्रांनो योग आलेला आहे. आज या ठिकाणी गेल्या वेळेस आपण ऊसाची परिस्थिती बघितली, ऊस तोडायला 15-15 20-20 हजार रुपये द्यावे लागलेत, अनेक जणांना ऊसाची बिलं मिळत नाहीत. आज केळीचे भाव पडलेले आहेत, पुन्हा आपल्याला ऊस पिकाकडे वळावं लागणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचे सुद्धा प्रपंचाचा प्रश्न आहे. या ठिकाणी प्रत्येकाने राजकीय गट तट पक्ष जसं आम्ही विसरलो, आबा आम्ही विसरलो, आबांना सुद्धा काय थोडा त्रास होणार आहे का? इथं स्टेजवर येते मागं शिंदे साहेबाचा फोटो, फडणवीस साहेबाचा फोटो, तरी सुद्धा ते आले की त्यांनी सुद्धा आदिनाथ सहकारी साखर कारखाना संचालक म्हणून काम केले, त्यांना सुद्धा आदिनाथ कारखान्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. त्यांची सुद्धा भावना आहे की आदिनाथ कारखाना चालला पाहिजे, आदिनाथच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातल्या लोकांचा ऊस गाळप केला पाहिजे, लोकांचे ऊसाचे प्रश्न सुटले पाहिजे. आज दुर्दैव चारही कारखाने आपल्या तालुक्यातले मित्रांनो बंद आहेत. आज करमाळा तालुक्यात 30 ते 35 लाख टन ऊस तयार होतो साहेब, आणि या ठिकाणी 13 ते 14 कारखाने करमाळा तालुक्यातले ऊस बाहेर घेऊन जातात आणि आपल्या लोकांचे जाऊन पाया पडावं लागतं. सुभाष आबामुळे काही ऊसाचा प्रश्न आपला सुटतोय तर खऱ्या अर्थानं आणि योग चांगला आहे. आता राजकारणाची परिस्थिती झाली मामा, तुम्हाला मी 2 वर्ष आता मोकळे आहेत, जिल्हा परिषद पंचायत तुम्ही काहीतरी होणारच ना पुढे.
तर तुमचा आमच्या आदिनाथचंच भाग्य म्हणायचं. आणि आदिनाथचं असं आहे, ज्या ज्या वेळेस आदिनाथ अडचणीत येतो त्याला कोणीतरी तारणारा माणूस येतो. तर आदिनाथ वाचवण्यासाठी संजय मामा सारखाच आदिनाथ महाराजांनीच पाठवलेला माणूस आहे. त्याच्यामुळे सुद्धा आम्ही आमचे मतभेद पक्ष, आम्ही तुमच्या विरोधात काम करणारी माणसं आहे. पण या ठिकाणी आम्हाला एक विश्वास आहे की आदिनाथ वाचला पाहिजे, लोकांचं हित झालं पाहिजे, ते तुम्ही वाचू शकताय. आणि सुभाष आबा, तुम्ही जर मिळाला, आम्ही तर आहे तुमच्या बरोबरच. आम्ही काय उमेदवारी नाही काय नाही, तरी सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या माध्यमातून जेवढी जेवढी लोकांनी कामं केली ती सगळी माणसं या ठिकाणी उभा राहतील. अजितदादांचे तुमचा शब्द मोडत नाही. मामा आमदार झाले, चेअरमन झाल्यानंतर तुमची टीम बी चांगली, ह्यातनं फुटणारे कोण नाही. 5-5 हजाराचा गट करून ब्लॅकमेल करणारे संचालक दिसत नाही. सगळे बारके पोरं घेतले, तुम्ही बी हुशार आहेत, जास्त शहाणी माणसंच घेतलेले आहेत.
बोल की, बोल की. गुलाबी नाही.
त्यामुळं आणि मला ठाम विश्वास, आदिनाथ महाराजांच्या साक्षीने सांगतो, काहीतरी आपल्याला ज्यावेळेस आपल्याकडनं पॉझिटिव्ह एनर्जी येते त्यावेळेस मला 100% खात्री की येणाऱ्या गळीत हंगामात आदिनाथ कारखान्याचा बॉयलर पेटणार. पहिल्या वर्षी 5 ते 6 लाखाचं गाळ संजय मामा नेतृत्वाखाली होणार. पुढल्या वर्षी एक्सपेन्शन सुद्धा होणार आणि आदिनाथ कारखाना 10,000 मेट्रिक टन चालणार आणि पुढल्या संचालक मंडळ सुभाष आबा बी राहणार.
10 वाजता.
आणि मामा, तुम्ही घेतलेली माणसं आणि तुम्ही घेतलेली माणसं सुद्धा चांगली आहेत. आता आमचे बंधू गणेश चिवटेंना घेतलेले, सामाजिक क्षेत्रात काम केलेली माणसं, विवाह सोहळा लावले, त्याची एक यंत्रणा आहे. 4-5 हजार लोकांची मुलांची त्याची टीम आहे. आशिष गायकवाड असेल त्याची टीम आहे. सुजित बागल 24 तास लोकांचं काम करतोय. प्रशांत पाटील 24 तास काम करतोय. म्हणजे लोकांबद्दल काम करणारी माणसं तुमच्या पॅनलमध्ये तुम्ही सगळे घेतले. मागच्या पॅनलमध्ये जर बघितलं तर गावात काय किंमत नाही, पण अकलूजमधनं नाव आलं की बसला खुर्चीवर. ते न करता तुम्ही कुठल्याही त्याची पात्रता बघून, त्याचं कर्तृत्व बघून तुम्ही या सगळ्या उमेदवारी दिलेल्या आहेत. जवळ्या गावात नाही चांगला माणूस भाषणावर लक्षात आलं, हा तुम्ही चांगली गेम केली, 1000-1200 कमी पडत. त्यामुळं आपला पॅनल या ठिकाणी 100% निवडून येणार आहे. आणि आम्ही सुद्धा शिवसेना म्हणून आम्ही सुद्धा सगळे तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत. आणि रोहित दादा काय ना जवळ आहे मी. आणि एवढंच बोलतो मी आणि प्रामाणिकपणे सांगतो की मी सुद्धा विना आट आम्ही सगळे सगळे आमचे जेवढे शिवसेनेचे आज ताकद कमी असेल आमची, पण आम्ही बाय हार्ट सगळे जेवढे आमचे पदाधिकारी असतील, जेवढे आम्ही ज्यांची ज्यांची कामं केली असतील, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षात नसेल, बांधकाम कामावर असेल, सगळ्या माणसांचा मेळावा घेऊन या पॅनलला आपण विजय करू. आम्ही खारीचा वाटा होईना मामा तुमच्या यशात आम्ही या ठिकाणी उचलू. आणि सुभाष अण्णा आबा आणि संजय मामाची अशीच जोडगोळी कायम या राजकारणात राहावी अशा प्रकारची भावना आदिनाथ. जय हिंद, जय महाराष्ट्र.